बातमी जतमधून विटा पत्रकार मारहाण घटनेचा जत पूर्व भाग पत्रकार संघटनेकडून निषेध कारवाईच्या मागणीसाठी निवेदन विटा शहरामधील स्थानिक वृत्तवाहिनीचे पत्रकार प्रसाद पिसाळ यांच्यावर त्यांच्या कार्यालयात घुसून कोयता आणि लोखंडी रॉडने वार करून त्यांना गंभीर जखमी केल्याची धक्कादायक घटना दोन दिवसापूर्वी घडली होती या घटनेचा निषेध आणि संबंधित दोघा आरोपीवर आणि त्यांना हल्ला करण्यास भाग पडणाऱ्या मुख्य आरोपीवर कडक कायदेशीर कारवाई करावी यासाठी आज उमदी परिसरातील पत्रकारांनी निषेध व्यक्त करून उमदी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मान्य संदीप कांबळे यांना निवेदन दिले यावेळी विविध दैनिक आणि वृत्तवाहिन्यांचे पत्रकार हल्ला कृती समितीचे तालुकाध्यक्ष राहुल संकपाळ महादेव कांबळे लखन वनमोरे सुभाष कोकळे राजू पुजारी विनोद राठोड रामांना सन्नाळे पांडुरंग कोहळी दानप्पा कोहळी सतीश आजमाने रिया जमादार राजू जमादार यल्प्पा कावडे यांच्यासह पत्रकार संघटनेचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते मुदी पोलीस ठाणे या ठिकाणी मुंबईच्या सर्व परिसरातील मार्गा संक असतील या ठिकाणी विसा येथील परवा झालेल्या ज्यू चॅनलच्या एका पत्रकारांना म्हणजे आपले प्रसाद विसा यांच्यावरती जो खुली हल्ला झाला त्या घटनेचा तीव्र निषेध करण्यासाठी आणि त्या व्यक्तींवर जे कोणी असतील त्यांच्यावर जे हल्ला केलेले जे लोक आहेत त्यांच्यावर सन्माननीय पोलीस अधीक्षक आणि बाकीचे आपले जे सुनील सावंती साहेब आहेत बाकीचे जे पोलीस स्टाफ असतील त्यांच्यावरती योग्य ती कारवाई करावी आणि त्यांना जे कायद्यामध्ये बसेल युगी ती योग्य ती शिक्षा करावी या मागणीसाठी आपण या ठिकाणी सहाय्यक पोलीस अधीक्षक सन्मान्य कांबळे साहेब यांना या ठिकाणी निवेदन देण्यासाठी आलेले आहोत आणि आमची एक मागणी आहे जिल्ह्यामध्ये असा प्रकार कुठेही घडला तरीही आम्ही जिल्ह्यामध्ये असो महाराष्ट्रामध्ये असो आम्ही सगळे एकजुटीनं या विरोधात रस्त्यावर उतरणार आहोत विटा येथे पत्रकार आमचेच बांधव प्रसाद पिसाळ यांच्यावर भ्याड जो हल्ला झाला हल्लेखोर कुणीही असो पण त्याच्यावर कडक पत्रकार संरक्षण कायद्याअंतर्गत त्याच्यावर कारवाई व्हावी त्याला शिक्षा व्हावी पुन्हा जिल्ह्यामध्ये दुसऱ्या पत्रकारांवर हात उचलण्याची कुणाची हिंमत होऊ नये अशा स्वरूपाचं निवेदन आम्ही उमदी आणि परिसरातील सर्व पत्रकारांनी एकत्रित येत उमदी पोलीस ठाण्याचे सपोनी माननीय संदीप कांबळे साहेबांना निवेदन दिलं आणि त्यांना मागणी केलं की जिल्ह्याचे एस पी साहेब यांनी जो कुणी त्या पत्रकार प्रसाद पिसाळ यांच्या ऑफिसमध्ये घुसून ज्यांनी भ्याड हल्ला केला आणि जिवे मारण्याचा प्रयत्न केला अशांवर कडक कारवाई व्हावी अशी मागणी आज निवेदनाद्वारे आम्ही इथं केली